गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर आजचा वार आहे गुरुवार आणि दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आहे गुरुपौर्णिमा. तर तुम्हा सर्वांना व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या दिवशी तुम्ही काय काय देवाची सेवा वगैरे केली आहे किंवा गुरुपौर्णिमेला तुम्ही कुठल्या मंदिरामध्ये जातात, कोणत्या नवनवीन सेवा करतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर माझी पण इथे सकाळच्या कामाला सुरुवात झालेली आहे. आज मी नेहमीपेक्षा ना थोडीशी लवकर उठले होते. उठल्याबरोबर मेन काम म्हणजे घर पूर्ण आवरून घेतलं, फरशी वगैरे पुसली, झाडून वगैरे सर्व काढलं. थोडेसे जाळ्या वगैरे होत्या घरामध्ये एखाद दोन, तर त्या पण मी साफ करून घेतल्या आणि त्यानंतर सर्व आंघोळ वगैरे आवरली आणि सर्वात अगोदर आलेले आहे किचनमध्ये. आपलं जे देवघर आहे ते आहे किचनमध्येच, त्यामुळे शक्यतो सर्व कामाला सुरुवात किचनमधूनच होते. तर त्यानंतर मी काय केलेलं आहे, रात्रीच पूर्ण जे किचन वगैरे आहे ना क्लीन करून ठेवलेलं, गॅस ओटा वगैरे, गॅसची शेगडी सर्व रात्रीच घासून पुसून साफ केलेलं. त्यामुळे सकाळी उठल्यावर जास्त काही काम वाढत नाही, लवकर सर्व काम आवरतं. तर मग मी जी भांडी वगैरे घासून ठेवली होती ती सर्व ट्रॉलीमध्ये लावून दिली. पुन्हा एकदा एका कपड्याने किचन वगैरे आणि गॅस शेगडी पुसून काढली आणि त्यानंतर गॅसची जो आपला शेगडी आहे गॅसची, त्याला हळदी कुंकू फूल अक्षता वगैरे वाहून ना पूजा करून घेतली. सोबतच थोडंसं तेल टाकून ना एक दिवा पण पेटवून घेतलेला आहे. आता दिवा लावताना ना लक्ष ठेवायचं, थोडासा गॅस शेगडीपासून लांब ठेवायचा किंवा मग अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये विजेल एवढंच त्याचा त्याच्यामध्ये ना तेल वगैरे टाकून ठेवायचा की जोपर्यंत तो चालू आहे तोपर्यंत आपला तिथंच आसपास वावर असायला हवा. एकदमच गॅसच्या शेगडीच्या जवळ पण पेटलेला दिवा ठेवू नये. तर मग गॅसची मी सर्वात अगोदर पूजा करून घेतलेली आहे. स्वयंपाकाला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही गॅस ओट्याची गॅसची पूजा आवर्जून करत जा. नेहमी जर नाही जमलं तर काही हरकत नाही, पण ने निदान ज्या दिवशी सणसूद वगैरे आहे, एखादा महत्त्वाचा दिवस आहे त्या दिवशी तरी आवर्जून करावी. तर मी असं नाही म्हणत की मी रोजच करते, कधी कधी मी पण विसरते, पण काही काही दिवस असे असतात की जेव्हा मी आठवणीने पूजा वगैरे सर्व करते. आता आपली गॅस शेगडीची जी पूजा आहे ती झाली, त्यानंतर तुळशीची पूजा करून घेतली. सकाळी सकाळी ना खूप जोराचा पाऊस सुरुवात झालेला आहे, तुम्ही पाहिलं असेल. आणि हा जो पाऊस आहे ना पूर्ण दिवसभर होता. आम्हाला जायचं होतं मठामध्ये, पण पावसामुळे आम्ही पण खूप लेट गेलो होतो.
मध्ये थोडासा अर्ध्या पाऊण तासासाठी थोडासा थांबला होता, पण नेमकी त्यावेळेत माझं आवरलं नव्हतं, तेव्हा जाता नाही आलं. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूर्ण दिवसभर इथे ना पाऊस सुरू होता. सध्याला पावसाळ्याचे दिवस आहे, सद पाणी पालघरमध्ये तर विचारू नका, कंटिन्यू तीन चार दिवसापासून ना पाऊस खूप पडत आहे. तर त्यानंतर मी इथे थोडीशी हळद आणि गोमूत्र हे मिक्स करून घेतलं होतं, ज्याने मी उंबऱ्यावरती हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं. उंबऱ्यावरती हळदी कुंकू वगैरे वाहिलं, फुले वगैरे वाहिली आणि थोडीशी रांगोळी वगैरे पण काढून घेतलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला इथे मी गुरुपौर्णिमेची जी रांगोळी आहे ना ती काढलेली आहे, सोबतच दिवा वगैरे लावून घेतला आहे आणि फुले पण वाहिलेली आहेत. तर अशा पद्धतीची रांगोळी मी आज काढलेली आहे दरवाजाच्या समोर. जागा आपली छोटीशी आहे ना, त्यामुळे जेवढी बसते तेवढीच मी रांगोळी काढते. तुम्हाला ही रांगोळी वगैरे कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. रांगोळी वगैरे सर्व काढून झालं. त्यानंतर इथे कापूरदानीमध्ये ना थोडासा कापूर वगैरे टाकलाय मी आणि चालू केली. घरामध्ये खूप छान कापराचा वास पसरतो त्यामुळे आणि वातावरण पण छान प्रसन्न होऊन जातं. तर आता इथे पुन्हा आलेले आहे किचनमध्ये. आता सर्वात अगोदर दूध घेत आहे. तर दुधापासून आपल्याला स्वामींचा अभिषेक वगैरे पण करायचा आहे. खूप साऱ्या मूर्त्या आहेत माझ्या मंदिरामध्ये, सर्वांचाच अभिषेक करायला गेलं तर वेळ खूप जाईल, तर मी आज फक्त स्वामींचा अभिषेक करणार आहे. तर त्यासाठी थोडंसं कच्चं दूध काढून ठेवलं आहे वाटीमध्ये आणि बाकीचं गरम करायला ठेवणार आहे. सोबतच इकडे दुसऱ्या बाजूला तुम्ही पाहू शकतात खूप सारे कडधान्य आहेत. मी आदल्या दिवशी भिजवून ठेवली होती. म्हटलं आता सोमवारचा दिवस आला दुसऱ्या दिवशी का मग परत टिफिन वगैरे द्यावा लागतो, तर त्यासाठी मी काय केलं तर कडधान्य रात्री पाण्यामध्ये टाकून ठेवली होती, तर सकाळी चांगली भिजलेली आहे. तर म्हटलं आता लगे हात ती पण ना सर्व जे आपलं स्प्राऊट मेकर आहे त्यामध्ये टाकून देते. खरं तर मी अमावस्या पौर्णिमेला असं कडधान्य वगैरे शक्यतो नाही भिजवत, पण म्हटलं सोमवारच्या दिवशी त्याला टिफिन वगैरेमध्ये काय देणार, आणि ह्यांनी ना एवढ्यात ना भाजी वगैरे काही आणलं नव्हतं दोन दिवसापासून, तर मग जास्त काही घरामध्ये शिल्लक पण नव्हतं, तर म्हणून मग मी कडधान्य वगैरे भिजवले. सात प्रकारचे कडधान्य मी विकत घेतले होते उन्हाळ्यामध्ये, तर त्यातली सहा भिजवलेली आहेत. यावेळेस मी अख्खा मसूर नाही भिजवला, बाकीची जी कडधान्य आहेत माझ्याकडे ती सर्व मी भिजवलीत. तर आता ती पुन्हा एकदा ना स्वच्छ पाण्यामध्ये ना धुवून वगैरे काढली आणि इथे स्प्राऊट मेकरमध्ये टाकलेली आहेत. पहा, मूग, मटकी, चणे, हरभरे, वाल वगैरे भरपूर काही आहे. तर आता सर्व धान्य मी स्प्राऊट मेकरमध्ये टाकले आणि हे जे काबुली चणा आहे तो मी ठेवला होता फ्रीजमध्ये आणि जो आपला ब्राऊन कलरचा चणा असतो तो मी लगेच बटाट्यासोबत बॉईल करायला ठेवून देणार आहे, कारण ह्यांना खायचं होतं सकाळी सकाळी उकडलेले चणे. कच्चे खाल्ले तर जास्त हेल्दी असतात, पण मुलं नाही खात कच्चे, हे खातात. आपण कसं मोठे माणसं खातो कारण आपल्याला त्याचे फायदे वगैरे समजतात, पण लहान मुलांना तसं नसतं, त्यांना एकदम कच्चं खायला काही दिलं ना तर मग खात नाहीत.
तर म्हणून म्हटलं चला बटाट्याची पण भाजी बनवायची आहे मला आज. तर म्हटलं पूजा वगैरे होऊपर्यंत आपले बटाटे उकडले तर स्वयंपाक पण लवकर होईल. त्यामुळे थोडेसे काळे हरभरे आणि बटाटा एकत्रच मी कुकरमध्ये टाकून ना उकडण्यासाठी ठेवून दिलं. जोपर्यंत मी माझं हे काम करत होते तोपर्यंत यांनी मला देवघर वगैरे बऱ्यापैकी क्लीन करून दिलं, मूर्त्या वगैरे सर्व काढून दिल्या आणि बाकीचे जे फोटो वगैरे आहेत ते हे सर्व पुसत वगैरे होते. तोपर्यंत म्हटलं चला आपण मूर्त्या वगैरे क्लीन करून घेऊया. तर मूर्त्या मी कशा पद्धतीने क्लीन करते तर इथं मी थोडंसं दही, त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि अगदी थोडीशी चमचाभर पितांबरी टाकली. आता पितांबरी जरी नाही टाकले तरी चालतं, त्याऐवजी तुम्ही थोडंसं मीठही वापरू शकतात, पण मी आज टाकलेली आहे पितांबरी थोडीशी. शक्यतो मी जास्त करून दही आणि हळद यानेच सर्व मूर्त्या, देवाचे ताटं, तांबे, समया हे सर्व ना क्लीन करते. तर इथं अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, असं चोळून थोडंसं ठेवून द्यायचं मूर्त्या वगैरे ताटं साईडला, तर ते एकदमच क्लीन निघतात, जास्त आपल्याला काही मेहनत घ्यावी लागत नाही त्यासाठी. आणि मग त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथं तुम्ही पाहू शकतात सर्व मूर्त्या वगैरे किती छान स्वच्छ आपल्या धुवून निघालेल्या आहेत. जास्त काही आपल्याला इथे खर्च पण नाही आला आणि कमी वेळात पण होऊन जातं घरच्या घरी. तर आता सर्व मूर्त्या मी छान अशा धुतल्यानंतर कपड्यामध्ये त्यांना ना पुसून काढत आहे आणि त्यानंतर त्यांच्या त्यांच्या जागेवर ना स्थापना करत आहे. कच्चं दूध मी जे सकाळी काढून ठेवलं होतं बाजूला गरम करण्याच्या अगोदर, त्यामध्ये थोडंसं दही, तूप, साखर आणि मध वगैरे टाकून ना इथे पंचामृत बनवून घेतलेलं आहे. तर आता पाच वेळा पाण्याने, पाच वेळा पंचामृताने अशा पद्धतीने मी स्वामींचा अभिषेक करून घेत आहे. आणि त्यानंतर मग स्वामींची मूर्तीही मी छान अशी पुसून ना त्यांच्या जागेवरती तिची स्थापना वगैरे करणार आहे. अष्टगंध वगैरे सर्व आहे. इथे जे पंचपाळ तुम्हाला दिसत आहे त्यामध्ये एकामध्ये हळदी कुंकू सोबत अष्टगंध आहे स्वामींचा आणि दुसऱ्या बाजूला आहे गुलाल जो मी गणपती बाप्पांना लावण्यासाठी वापरते. तर ते सर्व मी अशा पद्धतीनेच पंचपाळ्यात ठेवते. तर स्वामींचा छान असा अभिषेक करून झालेला आहे. त्यानंतर मूर्ती वगैरे पण पुसली. आज यांनी स्वामींसाठी गजरा वगैरे आणलेला होता, दोन गजरे आणलेले, एक माझ्यासाठी आणि एक स्वामींसाठी. तर मग मी इथं आता स्वामींना अष्टगंध वगैरे लावलाय, सोबतच त्यांची माळ आणि जी टोपी वगैरे आहे, टोप फेटा, तर तो घातलाय आणि जो हार आणला होता तो अशा पद्धतीने गोलाकार करून मी घातलाय. चाफ्याची फुलं पण घेऊन आलेले हे स्वामींना, साईबा साईबाबांना चाफा फार आवडतो, तर मग अशा पद्धतीने मी चाफा पण ठेवलाय. गुलाबाचे फूल पण आणलेले होते, साईबाबांना गुलाबाचं फूल फार आवडतं, तर मग ते पण ठेवलेलं आहे. सर्व मूर्त्यांना मी छान असं हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आहे. पाणी टाकून थोडंसं हळदी आणि कुंकू मिक्स करून मी गंध बनवते आणि मग तो अशा पद्धतीने सर्व मूर्त्यांना लावते. त्यामुळे ना काय होतं, गंध वगैरे व्यवस्थित लागला जातो. कोरडं कुंकू किंवा कोरडी हळद ना लावताना प्रॉब्लेम येतो, कधी कधी ते आपल्या हाताला व्यवस्थित चिटकत पण नाही, त्यामुळे ते लावता पण येत नाही. आणि अशा पद्धतीने आपण जेव्हा गंध बनवतो ना तर तो व्यवस्थित आपल्याला सर्व मूर्त्यांना लावता पण येतो. तर इथे मी थोडीशी घेतलेली आहे खडी साखर, ज्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं दूध, जे मी रोज नैवेद्यासाठी मंदिरामध्ये ठेवते. तर हे दूध जे आहे ते मी सकाळी ठेवलं तर मग संध्याकाळच्या वेळेस त्याचा चहा बनवत असते. तर अशा पद्धतीने मी त्याचा वापर पण करून घेते. कधी कधी जर विसरलं तर मग ते खराब पण होतं, तर त्यापेक्षा चांगलं आहे की तुम्ही त्याचा चहा वगैरे बनवून उपयोग करू शकता. त्यानंतर देवाचा दिवा वगैरे लावला आहे, अगरबत्ती लावून झाली, घंटी वगैरे वाजवली आणि छोटीशी धूप करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आजची माझी जी देवपूजा आहे ना ती झालेली आहे. देवघर आज मी शक्यतो थोडेसे जास्त पिवळ्या रंगाचे जे फुलं आहेत त्याने सजवले. सोबतच मी स्वतःही पिवळ्या रंगाचे कपडे घातलेले आहेत, कारण स्वामींना पिवळा रंग हा खूप आवडीचा असतो. आणि आजच्या दिवशी शक्यतो जेवढा आपल्याला दानधर्म करायचा आहे, पदार्थ असो फळं असो, ते पिवळ्या कलरचेच दानधर्म करावे. आपण स्वतःही पिवळ्या कलरचेच वस्त्र परिधान करावे. स्वामींनाही पिवळ्या कलरची फळं फुलं वगैरे अर्पण करावी. तर स्वामींना हे सर्व खूप प्रिय असतं. तर चला, अशा पद्धतीने माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून. तर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. देवपूजा माझी आत्ता जस्ट आवरलेली आहे. मंदिर खूप सुंदर दिसत आहे आज आणि धूप पण केलेली आहे छोटीशी. मी कोळशे गरम करून जी धूप करतो ना तर ती करायची आहे, त्यासाठी इथे मी कोळशे गरम करायला ठेवलेत. आता याची पण धूप करणार आहे पूर्ण घरामध्ये. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा ना मंत्र लावलेला आहे टेपामध्ये. सकाळी सकाळी असा मंत्र वगैरे लावून दिला ना की वातावरण पण खूप छान प्रसन्न होतं. आणि आता टायमिंग झालेला आहे नऊ. सकाळी सहाला सगळं काम आवरायला सुरुवात केली होती. पूजा वगैरे सर्व आवरेपर्यंत झालेले आहेत, नऊ वाजलेले आहेत. आता मी स्वामींसाठी स्वयंपाक बनवणार आहे. बटाटे ऑलरेडी उकडून ठेवलेत. जे पिवळ्या कलरची बटाट्याची भाजी असते ती बटाट्याची भाजी सोबतच पुरी आणि शिऱ्याचा प्रसाद बनवणार आहे. हळद वगैरे टाकेल त्याच्यात, म्हणजे त्याचा कलर पिवळा होईल. असं म्हणतात की आजच्या दिवशी स्वामींना पिवळ्या कलरचं जेवढं काय तुम्ही दान करताल, म्हणजे त्यांच्यासाठी करताल, पिवळ्या कपडे घाला. कुणाला जर दान करायचं असेल तर पिवळे वस्त्र दान करा. मठामध्ये जायचं असेल तर पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरचा प्रसाद, पेढा वगैरे, जिलेबी, केळी असं तुम्ही घेऊन जाऊ शकता.
एवढ्या पावसात कुठे जाते?
पाऊस चालू आहे मठात जायला, सकाळपासून पाऊस चालू आहे.
देतो बेटी, देतो.
काय झालं बेटी? मावला मोसंबी पाहिजे सोलून. हा देते थांब. तर आता इथे मी लागलेले आहे स्वयंपाक बनवण्याच्या तयारीला. बटाट्याची भाजी बनवणार आहे, शिरा बनवणार आहे, सोबतच मसाला पुरी. तर बटाटे ऑलरेडी मी उकडून ठेवले आहेत. आता इथे मी पुरी बनवण्यासाठी पीठ मळायला घेतले, ज्यामध्ये मी थोडंसं ना चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि पिव पुऱ्याचा रंग पिवळा होण्यासाठी हळद पावडर ॲड केली. तुम्ही यामध्ये कसुरी मी कसुरी मेथी सोबतच तुम्हाला आवडणारे अजून जे काही मसाले वगैरे आहेत ते ॲड करू शकतात. आणि मी कोथिंबीर वगैरे ॲड केलेली आहे. बस आता पाणी टाकून ना हे पीठ मी पुऱ्याला जसं मळतो तसं थोडंसं घट्ट असं मळून साईडला ठेवून दिलेलं आहे पाच दहा मिनटं. तोपर्यंत इथे मी बटाटे उकडून थंड झालेली होती तर त्याची सालपट वगैरे काढून घेतली आणि सुरीने थोडीशी कट करून घेतलेली आहेत. हाताने स्मॅश केली तरी चालतात, मी थोडीशी सुरीने कट करून घेतली. आणि पुन्हा मनामध्ये विचार आला की चला पहिला पदार्थ आजच्या दिवशी आपण गोडाचाच बनवूया. तर म्हटलं शिरा बनवते अगोदर. त्यासाठी मी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे. तूप नेमकी आज माझ्याकडलं सर्व संपलेलं म्हणून मी तेल वापरले, तुम्ही तूप वापरा. बदाम कुटून घेतले होते थोडेसे जाडसर असे खलबत्त्यामध्ये ते टाकले. थोडीशी वेलची कुटून घेतली होती ती टाकली आणि भाजलेला रवा जो होता माझ्याकडे होता तर तो टाकलेला आहे, पण तो थोडासाच होता, क्वांटिटी खूप कमी होती त्याची, म्हणून मी अजून थोडासा कच्चा रवा ॲड केला आणि पुन्हा थोडंसं भाजून घेतलं. बाजूलाच मी पाणी गरम करून घेतलं होतं ते ॲड केले. थोडेसे जे कच्चे मनुके असतात ते मनुके टाकलेले आहेत आणि मिक्स करून घेतले आणि गरजेनुसार टाकलेली आहे थोडीशी साखर. मी सर्व प्रमाण इथे अंदाजेचं ॲड केलेलं आहे, जास्त काही डिटेलमध्ये मी तुम्हाला प्रमाण नाही देऊ शकले. आणि आता या शिऱ्याला आपल्याला पिवळा रंग आणायचा आहे, त्यासाठी टाकलेली आहे थोडीशी हळद पावडर. बस मिक्स करून घेतलं आणि थोड्या वेळ झाकण ठेवून दिलेलं आहे शिजण्यासाठी.
तीन चार मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकतात शिरा बऱ्यापैकी आपला तयार झालेला आहे. खूप छान बनला होता. असं पण आपण प्रसादासाठी काही पदार्थ बनवतो ना, तर त्यामध्ये एक वेगळाच त्याला चव जी असते ना ती येते. शिरा बनवून झाला आणि सोबतच मी बटाट्यासोबत जे चणे उकडले होते तर सर्वांना खायची होती चणा चाट. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ वगैरे टाकलं, थोडेसे चिली फ्लेक्स टाकले आणि मिक्स करून ह्या सर्वांना दिले होतं चणा चाट वगैरे खाण्यासाठी. तुम्ही यामध्ये थोडीशी शेव पण ॲड करू शकतात, बारीक शेव. तर चला आता हे यांचं थोडंसं खातपीत आहेत तोपर्यंत मी भाजी बनवणार आहे. बटाट्याची जी भाजी आहे ती एकदम साधी सिंपल, ज्यामध्ये जास्त मसाले वगैरे अजिबात टाकणार नाही. कमी मसाल्यामध्ये पण अशा पद्धतीच्या भाज्या खूप छान होतात. आजच्या स्वयंपाकामध्ये मी कुठेही कांदा, लसूण वगैरे वापरणार नाही. तेल गरम केलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीरीची फोडणी केली, हिरवी मिरचीचे तुकडे टाकले, हळद पावडर वगैरे टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि बस टोमॅटो एक कट करून घेतला होता तो टाकला, थोडासा ओलसर भाजी होण्यासाठी. सोबतच जे बटाटे स्मॅश करून ठेवले होते ते टाकले. दोन तीन मिनटं या फोडणीमध्ये परतून घेतले आणि वरतून टाकलेले आहे खूप सारी कोथिंबीर. थोडंसं पाणी ॲड केलं आहे, कारण ना ही जी भाजी आहे ती एकदमच सुकी होते, तर मग थोडीशी ओलसर राहावी यासाठी मी पाणी ॲड केलेलं आहे. आता पाणी ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर ॲड करा, नाही ॲड केलं तरी चालतं. त्यानंतर बघा आपली भाजी वगैरे बनवून झालेली आहे तयार. आणि सर्वात शेवटी मी इथं लगेच पुऱ्या वगैरे पण बनवायला सुरुवात केलेली आहे. पुऱ्या बनवून झाल्यानंतर लगेच मी त्या फ्राय पण करून घेतल्या. बाजूलाच मी तेल पण गरम करायला ठेवलं होतं आणि ज्यामध्ये मी पिवळ्याच रंगाचे जे पोंगे असतात ना ते पण तळून घेतलेले आहेत. प्रयत्न केला आहे की स्वामींसाठी मी आजच्या दिवशी सर्व पदार्थ पिवळ्या रंगाचे बनवावेत आणि त्या पद्धतीने मी बनवलेले पण आहेत. खूप छान वाटत होती आजची थाळी जी मी स्वामींसाठी बनवली होती. आणि मी सध्याला जे नित्यसेवा वगैरे करत आहे, पारायण वगैरे, त्याची पण आज सांगता होती. तर मग दोन कारणं होते, एक तर म्हणजे आपले गुरुपौर्णिमा पण होती, दुसरं म्हणजे जे माझं नित्यसेवा वगैरे आहे त्याची पण सांगता होती. तर ह्यासाठी मी इथं आज स्वामींसाठी ना पिवळ्या रंगाचे पदार्थाची थाळी वगैरे बनवलेली आहे. तर ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबतच देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर यातल्या काही पुरी आणि जो शिरा आहे प्रसादाचा तो मी मंदिरामध्ये जाताना तिथे स्वामींना दाखवण्यासाठी पण घेऊन गेले होते.
चला, स्वामींना नैवेद्य दाखवून घेतलाय. सुरुवातीला गणपती बाप्पाला दाखवला, त्यानंतर तुळशीचं पान ठेवून बाकीच्या सर्व देवांना दाखवला आणि त्यानंतर माझी जी रोजची नित्यसेवा जे काही आहे ते मी सर्व करून घेतलं. रत्नखचित परातुत गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे खचित मुकुट. जय देव जय देव, जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आता दुपारचे वाजलेले आहेत दोन. सकाळपासून आम्ही वाट बघतो की पाऊस बंद होईल मग जाऊ, पण पाऊस काय बंद होईल होतच नाही, चालूच आहे. तर मी सकाळी स्वयंपाक बनवला होता, इथं मंदिरामध्ये नैवेद्य वगैरे दाखवला आपल्या घरगुती मंदिरामध्ये स्वामींना. आणि हा मी टिफिनमध्ये घेतला आहे आपल्या मठामध्ये दाखवण्यासाठी. यामध्ये पाच पुऱ्या आणि जो शिरा बनवला होता तो घेतलेला आहे मी. तर हे मी जाणार आहे आता मठामध्ये घेऊन. आवरलं का? हां मग चल बेटी, चला चला चला. मावने रेनकोट घातलाय.
हेलिकॉप्टर. तुला आहे ना तुला आहे ना.
पाऊस तर काय थांबायला तयार नव्हता, पण तरी पण आम्ही आलेलो आहोत इथे मठामध्ये. आल्यानंतर खूप छान पद्धतीने आमचं दर्शन वगैरे पण झालं. थोडीफार गर्दी होती. रांगोळी पाहू शकतात किती सुंदर रांगोळी आहे. तर आता माझ्याबरोबर तुम्हीही इथं श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन वगैरे करा. स्वामींसाठी शिरापुरीचा नैवेद्य आणला होता तो त्यांना दाखवला. सोबत इथेही महाप्रसाद होता तर तोही आम्ही घेतला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. तर चला मी या व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.